Sakali या गावातील रहिवाशी एक 24 वर्षीय तरुण हा मंगळवार दिनांक 3 december रोजी सायंकाळी आपल्या घरी सांगून गेला की मी बकऱ्यांसाठी चारा घ्यायला जात आहे. दरम्यान नंतर तो घरी परत आलाच नाही. त्याचा सर्वत्र शोध घेण्यात आला तेव्हा त्याचा मृतदेह sakali गावातील तळवी समाजाच्या कब्रस्तानजवळील एका शेतातील विहिरीत मिळून आला. त्याला विहिरीतून काढण्यात आले आणि तातडीने yawal ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. yawal ग्रामीण रुग्णालयात डॉक्टरांनी तपासणी करून त्याला मृत घोषित केले. तेव्हा या प्रकरणी दिनांक 4 december बुधवार रोजी सायंकाळी 5 वाजून 11 मिनिटाला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. sakali या गावातील रहिवासी सलीम उर्फ गोलू सायबू तळवी वय 24 वर्ष हा तरुण आपल्या घरी बकऱ्यांसाठी चारा घेण्यासाठी जात आहे असे सांगून तो शेतशिवारात गेला. दरम्यान तो घरी परत आलाच नाही. त्याचा सर्वत्र शोध घेण्यात आला तेव्हा sakali गावाजवळील तडवी समाजाचा कब्रस्तानाजवळील लगत असलेल्या वसंत चिंदू महाजन यांच्या शेतातील विहिरीत त्याचा मृतदेह दिसून आला. त्याला तातडीने तेथून काढून yawal ग्रामीण रुग्णालयात आणले. येथे डॉक्टरांनी तपासणी करून त्याला मृत घोषित केले. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात शावखा बाबू तळवी यांनी दिलेल्या खबरीवरून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास yawalचे पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार अर्जुन सोनवणे करीत आहे.